आटपाडी तालुक्यामध्ये झरे येथील माने वस्ती येथे ऊसतोड कामगारांच्या मुलांची शाळा झाडाखाली भरली. या शाळेमध्ये अंगणवाडी ताईंनी प्राथमिक शिक्षण त्यांना देण्यात आले व खाऊ वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाला आटपाडीच्या सभापती डॉक्टर भूमिका बेरगळ ह्याही उपस्थित राहिल्या होत्या. यावेळेला त्या बोलताना म्हणाल्या, आटपाडी तालुक्यामध्ये अंगणवाडीची शाळा झाडाखाली भरली हा उपक्रम संपूर्ण राज्यामध्ये राबवावा, म्हणजे ऊसतोड मजुरांच्या मुलांना शिक्षण मिळेल. हे आपल्या मुलांची शाळा बघण्यासाठी सर्व ऊसतोड मजुरांनी शाळेच्या भोवताली गर्दी केली होती.
आटपाडी तालुक्यातील मानेवस्तीतले मॅडम वगैरे, भूमिकाताई आटपाडी जिल्ह्याचे, हे येऊन आज ह्या झाडाच्या थोडच्या सावलीखाली आमच्या मुलाबाळांना इथे पुस्तकं वगैरे, खायचं खेळणे वगैरे हे आणलं आणि त्यांना शिकवायचा खूप प्रयत्न करताय. हे बघून आम्हाला खूप आनंद वाटला की कोणीतरी आमची जाणीव केली आणि कोणाला तरी आमच्या मुलाबाळांबद्दल कीव आली की नाही बुवा, इतक्या दुरून गाव शिवार सोडून इथे आले, यांच्या मुलांसाठी आपण तरी काहीतरी थोडंसं करावं. आणि त्यांच्या मनामध्ये ते इच्छा व्यक्त झाली आणि ते समक्ष इथे येऊन आमच्या मुलाबाळांची भेट घातली, त्यांना शिकायला पुस्तकं वह्या सगळे दिले. ते बघून आम्हाला खूप आनंद होतोय.
तुमचं गाव कोणतं?
आमचं जळगाव जिल्हा आहे, खानदेशमध्ये. आम्ही तिथून इथे आले आहे ऊस तोडीसाठी.
किती दिवस ऊसतोडीसाठी येता?
आता मी दोन महिने गेले आमचे इथे, अजून दोन तीन महिने आम्ही इथेच ऊस तोडणार. तर मॅडमांनी आम्हाला सांगितलं.
यापूर्वी तुम्हाला असं शिक्षण वगैरे किंवा काय मिळत होतं का?
नाही मिळत होतं, पण त्या ताईंमुळे आम्हाला आता वाटतंय की आम्हाला दरवर्षी कुठेही ऊस तोडायला आटपाडी जिल्ह्यामध्ये असले तर ताईंकडनं मदत होईल आमच्या मुलांना शिकायसाठी, थोडीशी त्यांच्याकडनं मदत राहील. कारण की आज
हे आता शिक्षण वगैरे आता देत असताना तुम्ही तुमच्या तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आनंद वाटतोय की?
खूप आनंद वाटतोय, काळजापासून आनंद झाला आम्हाला की आमच्या पोरांच्या हातात आज पुस्तकं आले, पेन्सिल खडू दिले त्यांनी, तर काल उठून तेही थोडंसं शिकतील आणि ते आम्हाला बघून आनंदच वाटणार आहे. कारण की आजपर्यंत ऊस तोडणाऱ्यांच्या मुलासाठी कोणीच काही केलं नाही, पण आटपाडी तालुक्याचे भूमिकाताई यांचे आम्ही आभारी आहे. सगळे ब- या मुलांचे आई वडील यांच्याकडनं बी त्यांचे आम्ही आभारी आहे की त्यांनी आमच्यासाठी भरपूर केलं. अन्नू असे हात करा सगळेजण पुढे. मॅडम पाणी टाकतील, तुम्ही साबण लावा हाताला.
पुढे हात घे, दोन्ही पण पुढे घे. भरपूर ओलं करा मॅडम, हात पाय वर हातावर करा भरपूर. थांबा जरा, केस होऊ द्या. इथं घे, भरपूर लाव साबण. थांब तू, तुझा होऊ दे आधी, मग तुझी. हा, तुला घे. तो असं असं चोळायचं, असं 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 चोळ पूर्ण असं. टीचर कसं चोळतात बघ. बघ असं. तो बघ, नको बिको असं घे. असं वरती हात दीदी, साबण खाली, साबण ठेव खाली.
दगडावर ठेव बेटा अन्नू.
हा, आणि आता हात असा असतो, तसं असं असं टीचर चोळतात तसं असं इथंपर्यंत चोळायचं.
जळगाव जिल्ह्यातून आटपाडी तालुक्यामध्ये अ, ऊसतोड मजूर म्हणून आलेल्या लोकांच्या लहान लहान मुलांची शैक्षणिक जी कुचंबना होत आहे ही लक्षात घेऊन अ, आम्ही महिला व बालकल्याण विभागामार्फत अ, प्रथमच महाराष्ट्रामध्ये असा उपक्रम राबवला आहे की त्या मुलांना अ, म्हणजे अ, शैक्षणिक बेसिक जे अ, शैक्षणिक ज्ञान आहे ते देण्यासाठी आमच्या अंगणवाडी ताई व मदतनीस यांनी अ, ऊस प्रत्यक्ष ऊसाच्या फडामध्ये येऊन झाडाच्या सावलीखाली अंगणवाडी भरवलेली आहे आणि त्या मुलांना अ, स्वच्छतेविषयीचे व अ, शैक्षणिक मुळाक्षरांचं जे बेस अ, अ, ज्ञान आहे ते देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. असा उपक्रम महाराष्ट्रात अ, सर्वप्रथमच आम्ही राबवलेला आहे आणि अ, हा उपक्रम खरंच कौ कौतुकास्पद आहे आणि अ, त्या ह्या मुलांचे कुठेतरी शैक्षणिक विकास व्हावा आणि त्यांच्या त्यांच्यासाठी शिक्षणाची द्वारं खुली व्हावीत हा एक प्रामाणिक प्रयत्न यातून आम्ही करत आहोत.
सांग ना बाळा, या गाडीत बसतो कसल्या? काय हो?